चालू.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी डॉक्टर राज ताडेराव. आज आपणाला छत्रपती शिवाजी महाराजांनी जे अनेक किल्ले त्यांच्या ताब्यामध्ये होते त्या किल्ल्यापैकी अतिशय भक्कम किल्ला म्हणून जो ओळखला जातो तो पुरंदरचा किल्ला. या पुरंदरच्या किल्ल्याच्या ठिकाणी या भूमीमध्ये आज आपण इथं आलेलो आहोत. या भूमीमध्ये येण्याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्याची स्थापना केलेली होती त्या स्वराज्याच्या उभारणीमध्ये अनेक जाती धर्माचे जे लोक आहेत त्यामध्ये साळी, कोळी, माळी, महार, मांग, चांभार, कुंभार, रामोशी हे जे जाती आहेत, मुस्लिम असेल, मराठा असेल, या अनेक जातीचं महत्त्वाचं योगदान होतं. आणि या सर्व मावळ्यांच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले उभारलेले आहेत. आज स्वराज्याची उभारणी मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे. त्या किल्ल्यापैकी हा जो किल्ला आहे पुरंदरचा किल्ला, या किल्ल्याचं अतिशय महत्त्वाचं स्थान म्हणजे या पुरंदरच्या किल्ल्यामध्ये आणखीन एक आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं, ज्यांचं नाव घेतल्याच्या नंतर सर्वांना अभिमान येतो, अशा पद्धतीचं जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे क्रांतीगुरु वस्ताद लहुजी साळवे. या वस्ताद लहुजी साळवे यांचा जो जन्म झालेला आहे तो जन्म म्हणजे या पुरंदर पायथ्याच्या किल्ल्याशी जे पेठ नावाची जी वस्ती आहे त्या पेठ नावाच्या वस्तीमध्ये याच भूमीमध्ये क्रांतीगुरु वस्ताद लहुजी साळवे यांचा जन्म झालेला आपल्याला पाहायला मिळते. वस्ताद लहुजी साळवे यांचा फार मोठा इतिहास आपल्याला असल्याचं पाहायला मिळते, कारण साळवे घराण्यांनी अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीची कामगिरी जी आहे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या उभारणीमध्ये केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये साळवे घराण्यांचं अतिशय महत्त्वाचं योगदान आहे, कारण साळवे घराण्यामध्ये थोरले लहुजी साळवे नावाचं एक फार मोठं व्यक्तिमत्व घडून गेलेलं होतं की ज्या व्यक्तिमत्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा दांडपट्ट्याचं प्रशिक्षण दिलेलं आपल्याला पाहायला मिळते. तो सुद्धा या परिसरामध्ये त्यांची तालीम सुद्धा थोरले लहुजी साळवे यांची होती. आणि त्यानंतर अनेक पिढ्यामध्ये साळवे घराण्यातील अनेक महान पुरुषांनी या परिसरामध्ये आपली वस्ती करून राहिलेले होते, स्वराज्याचं संरक्षण करण्याचं काम केलेलं होतं. याच परिसरामध्ये राघोजी साळवे जे लहुजी साळवे यांचे जे वडील आहेत ते सुद्धा या परिसरामध्ये राहत होते. आणि राघोजी साळवे आणि विठाबाई यांच्या पोटी लहुजी साळवे यांचा जो जन्म झालेला आहे तो जन्म ज्या भूमीमध्ये झालेला आहे ती भूमी म्हणजे ही पेठ नावाची जी वस्ती आहे त्या पेठ नावाच्या वस्तीमध्ये त्यांचा जन्म झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. ती हे ठिकाण जे आहे आपल्याला हे दिसून येते. हा जो परिसर आहे हा सर्व पुरंदरचा परिसर आहे आणि या सर्व परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे आहेत, जे अनेक जाती धर्माचे होते, ते सर्व लोक या परिसरामध्ये वस्ती करून राहत होते. आज वस्ती नाही या परिसरामध्ये, कारण 1802 मध्ये ज्यावेळेस पेशवा, शेवटचा पेशवा बाजीराव दुसरा यांनी तैनाती फौज स्वीकारलेली होती आणि तैनाती फौज स्वीकारल्याच्या नंतर या परिसरामध्ये पुरंदरमध्ये किंवा संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावर पुन्हा तैनाती फौजेच्या माध्यमातून ब्रिटिशांनी आपला कारभार करायला सुरुवात केली. त्यामुळं पुरंदरच्या किल्ल्याच्या पायथ्याशी जे लोक राहत होते, सैनिक जे राहत होते, त्या सैनिकांना गड खाली करण्याच्या सूचना देण्यात आल्या आणि त्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी हे सैनिक गेल्याचं आपल्याला पाहायला मिळते. हे सैनिक या परिसरामध्ये राहत होते. लहुजी साळवे यांचं जे घर आहे, मूळचं घर, हे याच परिसरामध्ये, याच भूमीमध्ये होते. हे घर अशा पद्धतीचं होतं. इथे लक्ष्मी माईचं एक मंदिर आहे आणि इथे क्रांतीगुरु वस्ताद लहुजी साळवे यांचा मोठा पुतळा सुद्धा उभारण्यात आलेला आहे. आणखीन एक सगळ्यात महत्वाचं, जे क्रांतीगुरु वस्ताद लहुजी साळवे आहेत यांचे जे वंशज आहेत ते वंशजापैकी कुणाल साळवे हे आपल्याला माझ्यासोबत आज इथे आलेले आहेत. त्यांचे लहान बंधू कृष्णा साळवे हे सुद्धा आलेले आहेत आपणाला. त्याच पद्धतीनं आमचे मित्र आणि इतिहास संशोधक डॉक्टर संभाजी बिरांजे सर सुद्धा बार्टीच्या माध्यमातून बार्टीचे प्रकल्प अधिकारी ते आहेत आणि ते सुद्धा आमच्या सोबत आज इथे या गडावर पायथ्यावर भेट देण्यासाठी आलेले आहेत. हे जे संशोधन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन संस्था बार्टीच्या माध्यमातून क्रांतीगुरु वस्ताद लहुजी साळवे यांचं जीवन आणि चरित्र नव्यानं लोकांपर्यंत आलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून बार्टीच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात येत आहेत. त्या माध्यमातून आता बार्टीचे जे महासंचालक आहेत आदरणीय सुनील वारे सर यांचं बहुमूल्य सहकार्य लाभलेलं आहे. त्याच पद्धतीनं निबंधक जे आहेत इंदिरा अवसार मॅडम यांचं सुद्धा महत्वाचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या जो प्रोजेक्ट आहे या विषयाचं सर्वांना गांभीर्य मिळालं पाहिजे, सगळ्यांनी संशोधन चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, यासाठी या विभागाच्या माध्यमातून ज्या प्रयत्न करतात त्या म्हणजे प्राध्यापक वृषाली शिंदे मॅडम यांचं सुद्धा महत्वाचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून लहुजी साळवे यांच्या संबंधित जे वेगवेगळे जे ठिकाण आहे त्या ठिकाणाला आम्ही भेटी देण्याचं काम करतो. वेगवेगळ्या जे लोक आहेत त्यांच्या मुलाखती घेण्याचं काम आम्ही अभ्यासकांच्या मुलाखती अनेक ठिकाणी घेतलेल्या आहेत. आज आम्ही या पुरंदर पायथ्याशी ज्या ठिकाणी जन्म झाला त्या जन्मभूमीला सुद्धा आम्ही आज भेट दिलेली आहे. खूप छान पद्धतीचा हा परिसर आहे आणि याच परिसरामध्ये फार मोठा इतिहास घडलेला आहे की ज्या इतिहासामुळं संपूर्ण महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशभरावर हा प्रभाव फार मोठ्या प्रमाणामध्ये पडलेला आहे. लहुजी साळवे यांची जी प्रेरणा जी आहे, प्रेरणा घेऊन आज महाराष्ट्रातील अनेक तरुण मोठ्या जोमानं काम करताना आपल्याला दिसून येतात. अशा महामानवाचा इतिहास समोर आला पाहिजे त्या दृष्टिकोनातून बार्टीच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत. आमचे मित्र
कृष्ण
सुनील भाऊ सुद्धा आज आपल्या समोर आलेले आहेत आम्हाला घेऊन सोबत. हे सुनील भाऊ आहेत सोबत आमच्या सोबत, त्यांचं सुद्धा आज शूटिंग करते वेळेस त्यांनी महत्वाचं सहकार्य आम्हाला केलेलं आहे.
ते लवकरच स्मारक उभा राहील.
हे सुद्धा स्मारक लवकरच उभं राहावं अशीच मी प्रार्थना करतो.
अशा पद्धतीनं मी आपणाला या बाबतीमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. धन्यवाद सगळ्यांना.
जय लहुजी.
जय लहुजी.
हो.